नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीतील विविध सोळा केंद्रांवर दहावी परीक्षेसाठी नऊ हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थी. इयत्ता दहावी बोर्डाची परीक्षा आज शुक्रवार एक मार्चपासून सुरू झाली आहे. इचलकरंजी व परिसरात एकूण सोळा केंद्र असून त्यामध्ये नऊ हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. या सर्व केंद्रांवर गोविंदराव हायस्कूल आणि डॉक्टर बापूजी साळुंके हायस्कूल या दोन कस्टडीतून संपूर्ण नियंत्रण ठेवले जात आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे एक ते सव्वीस मार्च या कालावधीत दहावीची परीक्षा सुरू झाली आहे. शुक्रवार एक मार्च रोजी मराठीचा पेपर, त्यानंतर गुरुवार सात मार्च रोजी इंग्रजी, शनिवार नऊ मार्च रोजी हिंदी, बुधवार तेरा मार्च रोजी गणित एक, शुक्रवार पंधरा मार्च रोजी गणित दोन, सोमवार अठरा मार्च रोजी सायन्स व टेक्नॉलॉजी एक, बुधवार वीस मार्च रोजी सायन्स व टेक्नॉलॉजी दोन, शुक्रवार बावीस मार्च रोजी सोशल सायन्स एक आणि मंगळवार सव्वीस मार्च रोजी सोशल सायन्स दोन विषयाचा पेपर होणार आहेत. तर बारावीप्रमाणेच दहावी परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर दहा मिनिटे वाढवून देण्यात आली आहेत. परीक्षेदरम्यान परीक्षा केंद्राबाहेरील दीडशे मीटर परिसरातील सर्व झेरॉक्स दुकाने बंद ठेवण्याचे आदेश आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.